शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी दरवर्षी प्राथमिक शिक्षण विभागाकडून सर्वेक्षण करण्यात येते. गेल्या वर्षी जिल्ह्यात 52 विद्यार्थी शाळाबाह्य आढळून आले. यंदाही 5 ते 20 जुलै दरम्यान शाळाबाह्य विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी शालेय शिक्षण विभागाकडून प्रयत्न केले जात आहेत. याकरिता दरवर्षी शाळाबाह्य विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करण्यात येते. गत महिन्यात 21 जून रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी या अनुषंगाने आढावा घेतला. यात जिल्हा, तालुका व ग्राम स्तरावर समित्या स्थापन करण्यात आल्या. त्यानंतर उद्या 5 जुलैपासून प्रत्यक्ष 3 ते 18 वयोगटातील शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात येणार आहे. विद्यार्थ्याचे सर्वेक्षण केवळ शासनाच्या एकाच विभागाकडून करणे अशक्य आहे. त्यामुळे महसूल, ग्रामविकास, नगरविकास, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, महिला व बालविकास विभाग, कामगार विभाग, प्रशासन विभाग, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मंडळ आदी विभागांच्या सहभागातून हे सर्वेक्षण केले जाणार आहे. मागील वर्षी सर्वेक्षणात 52 शाळाबाह्य मुले आढळून आली. या मुलांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यात आले. ज्या मुलांनी अद्याप शाळेत प्रवेश घेतलेला नाही व ज्या मुलांना शिक्षणात खंड पडला आहे, तसेच शाळेत एक महिन्यापेक्षा जास्त काळ सलग अनुपस्थित राहणाऱ्यांना शाळाबाह्य समजले जाते. अशा मुलांचे सर्वेक्षण वीटभट्टी, ट्रॅफिक सिग्नल, रेल्वे स्टेशन, बसस्थानक, कारखाने, व्यापारी प्रतिष्ठाने, वर्दळ अशा ठिकाणी अन्य भागात करण्यात येणार आहे.